हा पण तीनशेला ना. बघा पाहू शकतो किती छान कुर्ती आहे बघा.
ये कैसा? हे साठ रुपयाला. एकशे ऐंशी रुपये.
एकशे ऐंशी रुपये डझन घे ना, चालेल ना. दीडशे रुपये डझन, दीडशे रुपये डझन. बघा मंडळी, दीदीला घ्यायचं बाबू. नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आपल्या युट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Shirodkar Parivar. आता पुढच्या आठवड्यात आहे मकर संक्रांत आणि या आठ हा आठवडा आहे शेवटचा गुरुवार, त्याच्यामुळे आम्ही लोक आलो आहोत दादरला. आता हळदी कुंकू समारंभ समारंभ पण आहे आणि शेवटचा गुरुवार पण आहे. तर घरी बायका येणार आहे शेवटच्या गुरुवारी, तर त्यांना पूजायचं सुद्धा आहे, तर त्यांना छोटेसे गिफ्ट घेणार आहेत, वाण घेणार आहोत, वाण घ्यायचे आहेत आणि लहान मुलांना काहीतरी गिफ्ट सुद्धा घ्यायचे आहेत मुलींना. त्यासाठी आम्ही दादर मार्केटला आलो आहोत. तर इकडे प्रत्येक प्रकारच्या व्हरायटीचे वस्तू आहेत, आपण आपल्याला घ्यायचे आहेत आणि बायकांसाठी काहीतरी असे भांडे घ्यायचे आहेत आम्हाला वाण. तर तुम्ही व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आपण भेटूया डायरेक्ट दादर मार्केटला. चला
चला.
बोल, काय बोलत होती?
मोबाईल घ्यायचा नवीन.
नवीन मोबाईल घ्यायचा आहे, पैसा पाहिजे ना तुझ्या नवऱ्याकडे, बायकोला नवीन मोबाईल पाहिजे ना. मी स्वतः अँड्रॉइड वापरतोय साधा दहा हजारवाला.
मग पाच वर्ष झाले एकच वापर.
किती वर्ष झाले हो वापरते?
पाच.
पाच. बायकोचा मोबाईल पाच वर्ष वापरते बायको.
हे कसे? हे एकशे ऐंशी.
वाडगा वाडगा आहे ना, वाडगा किती?
हा, डर्जन ना, डर्जन डर्जन.
एकशे ऐंशी रुपये डझन. वाटी बघ, वाटीमध्ये बघ.
हे असं ना.
हम्म
हा मग इथे बघा. आणि हे कसे?
किती?
दोनशे चौसष्ट.
दोनशे चौसष्ट रुपये डझन. हम्म वजनदार आहे.
क्वालिटी छान आहे ना,
हम्म दुसरं बघ. हम्म अच्छा. हम्म हे पण मस्त वाटतं.
कडक आहे ना एकदम, हलकी नाही.
हम्म शौर्य तुला कुठली आवडली? ही छोटीवाली.
ही छोटी
शौर्यला एवढी छोटीवाली. तुला खायचं आहे बाबू? गिफ्ट करायचं वान. आपल्या घरी सगळे लेडीज लोक येणार ना, छोटे बाबू, त्यांना द्यायचं आहे.
ही कशी आहे बघा, दाखव.
हम्म. हे दोनशे वीस रुपये डझन.
हे दोनशे वीस रुपये डझन. हा वाडगा बघू. हम्म. आणि या किसनी, याच्यामध्ये किस करायचं असतं बघा, छान आहे.
हे कसे डझन?
हे कालवी ते आहेत, चमचे आहेत मोठमोठे.
आणि ही दोनशे चाळीस.
हम्म. हे ताटली बघा, मस्त क्वालिटी, दोनशे चाळीस रुपये डझन आहे. हे तुम्ही बघा, ते बघू शकता. हे बघा साचे आहे तिकडे. आणि काय देऊ, हे देऊ, हे करंज्याचे साचे, जे आपण दिवाळीला करंजे बनवतो ना घरी, त्याचे साचे तुम्ही बघू शकता.
थांब हात.
अलग अलग कलर आहेत, वेगवेगळे कलर, व्हरायटी पण अलग आहे. हे मोदक, मोदकचं साचे आहे. हे हळदी कुंकूचे भांडे आहेत बघा तुम्ही, छान छान प्रकारचे भांडे आहेत इथे.
आता प्लेट आरावरच्या हातात पडते.
प्लेट्स बघा तुम्ही, छोटे मोठे मीडियम वाडगे.
हे कसे आहे? एकशे ऐंशी रुपये डझन.
हम्म. कुठला घ्यायचा?
हे
हम्म. बायकोला हा आवडला आहे.
ते नको, ते छोटे आहे.
तर कसं डझन आहे?
एकशे ऐंशी रुपये
एकशे ऐंशी रुपये डझन. घे ना, चालेल ना.
किती बाय क्वांटिटी किती आहे तुम्हाला?
एक डझन पाहिजे.
ही प्लेट आम्ही चॉईस केली आहे, आता हीच प्लेट घ्यायची आहे. एकशे ऐंशी रुपये डझन आहे. ही द्या.
युक्रेन वाली.
चांगली बघून घे.
अजून लहान मुलांसाठी कोणतं वाण आहे का असं देण्यासाठी? मुलींसाठी, मुलींसाठी द्यायचं आहे. तर हे तर ज्या बायका येणार आहेत घरी त्यांना पूजणार आहे, तर त्यांना द्यायचं आहे. आणि लहान मुलांसाठी, ज्या मुली येणार आहेत लहान, त्यांच्यासाठी सुद्धा काही घ्यायचं आहे.
पप्पा वाला या.
नाही बाबा, आपण घेतलं हे वाला.
हे घेतले ना आता
घरी गणपती बसतो त्यासाठी पण आपण जो आरती वाढतो ते भांडं सुद्धा आहे बघा, तुम्ही पाहू शकता. कसं आहे दादा हे?
एकशे चाळीस.
एकशे चाळीस रुपयाला. पितळ्याचं सुद्धा आहे आणि स्टीलचं सुद्धा आहे, वेगवेगळ्या प्रकारचं आहे.
वेगवेगळं आहे, छोटे आहे, मोठे.
ठीक आहे. प्लास्टिकचे डबे बघा तुम्ही गिफ्ट करण्यासाठी. दादा कसं आहे? दीडशे रुपये डझन. दीडशे रुपये डझन बघा मंडळी.
छान आहे मुलींना द्यायला हे पण ना.
हम्म. बघूया अजून फिरूया अजून थोडं.
हम्म.
ते ते प्लेट
ते बाऊल आहे वाटतं ना.
बाऊल आहे ना? हां बघ बघ,
हे सौ रुपये डझन.
शंभर रुपये डझन,
छोटे बाऊल आहे,
म्हणजे आठ नऊ रुपयाला पडले. छान आहे पण.
छान आहे. कलर कलर ये लो. हे कसे आहे? छत्तीस रुपये डझन. मुलींना पण द्यायचे, बायकांना द्यायचे हळदी.
ठीक आहे, एक डझनच
एक डझन, एक डझन दो ना.
मस्त आहे ना हळद.
हम्म. हे बघ शौर्य, हे बघा इथे पण आहे फुल सारखं,
आणि इथे सुद्धा आहे बघा.
छान डिझाईन आहे. हे बघ शौर्य, मस्त आहे ना. आणि हे कसे आहे विचारा?
आणि हे कसं आहे?
पन्नास. हे द्या ना, एक डझन द्या ना. कसे रांगोळी?
वीस रुपये, वीस. हे पण द्या.
सॉरी, वजन टाकू नको.
किती झाले? छप्पन. ते नको बाबू, ते नको. हा कलर. हे हे कसे पाऊच? दहा वाले. हम्म.
मोठमोठ्या हॉटेलमध्ये जे आपण ते गॅस शेगड्या बघतो त्या पण आहेत, घरगुती शेगड्या पण आहेत, प्रत्येक व्हरायटीच्या शेगड्या आहेत, लहान, मीडियम, मोठ्या. कॅटरसमध्ये जे आपण शेगड्या बघतो त्या शेगड्या पण आहेत, तुम्ही पाहू शकता. दुकानाचं नाव बघा, Mahavir Lakshmi store, Kirtikar market, shop number अठ्ठेचाळीस, डी सिल्वा रोड. आता कुठे जायचं? कलर घेतला, सगळं घेतलं, शेगडी घेतली. हा,
मुलींसाठी बघायचं.
आता लहान मुलींसाठी काय ते गिफ्ट बघायचं ते बघतो, ते भेटतच नाहीये. पाय जमले फिरून फिरून. रविवार असला ना तर दादरला यायला नको बापरे, एवढी गर्दी असते, लोकांची धक्काबुक्की
ऐसे तो नहीं होता है.
पाहू शकतो तुम्ही मागच्या साईडला आणि पुढे किती गर्दी आहे, तुम्ही दादरला पाहू शकता.
पीछे देखो, पीछे पीछे
आज जास्त गर्दी. आता आता शेवटचा गुरुवार आहे ना, हा, हळदी कुंकू पण सुरू होणार आहे, त्याच्यामुळे लेडीज लोकांची जास्तच गर्दी येते.
नेहमी येतो तेव्हा नसते.
दादर ब्रिज फोर मार्केटच्या खाली गर्दी बघा, किती धंदे लावलेत बघा. दादर फुल मार्केटला तुम्ही याल ना तर तुम्ही बघा, दादर स्टेशन आहे, त्याच्या बाहेर पडतात ना तिथे ब्रिज आहे, ब्रिज खालीच मुलींसाठी ते मस्त जॅकेट्स आहेत आणि पंजाबी ड्रेस आहे, परत वन पीस आहे, लॉंग कुर्ती आहे, फक्त आणि फक्त तीनशे रुपयाला तुम्ही पाहू शकता. हे बघा, प्रत्येक प्रकारच्या व्हरायटीचे कपडे आहेत, आपण पुढून सुद्धा पाहू शकता. बघा, प्रत्येक प्रकारचे व्हरायटीचे कपडे आहेत, फक्त तीनशे ते साडेतीनशे रुपये. मिनी फ्रॉक आहे, लॉंग कुर्ती आहे. हम्म छान आहे. कितीला म्हणतो हा? हा कितीला? हा पण तीनशेला ना. बघा, पाहू शकतो किती छान कुर्ती आहे बघा, फक्त आणि फक्त तीनशे रुपयाला. डिझाईन आणि तिचा कलर बघा. दादर स्टेशन आहे ना बघा, प्लॅटफॉर्म नंबर सहा, त्याच्या बाहेर आल्या आल्या इथेच बसतात ते, बरोबर ब्रिज खालीच आहे. भाऊचं तोंड बघा, चेहरा बघा त्यांचा.
अच्छा, ठीक है, समझ गया।
त्याच्यात एक्सेल आहे, डबल एक्सेल नाही.
मग तुला एक्सेल होणार नाही. फक्त तीनशे रुपयाला कुर्ती आहेत. या कुर्ती आहेत इकडे अडीचशे रुपयाला आहेत. शॉर्ट कुर्तीज आहेत आणि या साईडला आहेत लॉंग कुर्तीज आणि हे तीनशे तीनशे रुपयाला आहेत. पाहून घ्या, कलर बघा तुम्ही. कितीला बोलतात आहे? हा, तीनशे पन्नास.
क्या साईज आहे? तीनशे पन्नास. मीडियम आहे ये, डबल एक्सेल है.
पाहू शकता इथे सुद्धा कुर्ते आहेत. इथे सुद्धा तीनशे ते साडेतीनशेचा रेंज आहे आणि तुम्ही कलर पॅटर्न पाहू शकता. हे बघा, महिलांसाठी वेगवेगळे कपडे भरपूर असतात. पुरुषांना का फक्त शर्ट पॅन्ट घातलं झालं, पण महिलांसाठी दरवेळी नवीन नवीन कपडे येत असतात. भरपूर व्हरायटीचे कपडे असतात मुलींसाठी, त्याच्यामुळे ते जास्त शॉपिंग करतात. बायको हसते वाटतं. बाबू बघू बघू, हात टाकून बघ. दोनशे दोनशे रुपयाला कुर्ती बघा मंडळी. रस्ते का माल सस्ते में. छान आहे कुर्ती, दोनशे रुपयाला आहे. लहान आहे थोडे, शॉर्ट शॉर्ट कुर्ती आहे, लॉंग कुर्ती पण आहे. इकडे बघ, लाव ना असं.
टिफिन वाला नहीं है क्या? छोटा झोला नहीं टिफिन।
दोनशे रुपयाला ड्रेस असल्यामुळे गर्दी बघा, झुंबड लागली महिलांची, बघा तुम्ही. आणि छान छान कपडे आहेत एकदम व्हरायटी, कॉटन, प्युअर कॉटन कपडे आहेत, रिऑन आणि कॉटनचे कपडे आहेत, फक्त आणि फक्त दोनशे रुपये.
ऐंशी रुपये लिप ग्लोज. ये कैसा? ये साठ रुपयाला.
हे पण लिप ग्लोज आहे.
हाँ, लेकिन ये बच्चों के लिए है ना?
हाँ, कोई भी यूज कर, क्वालिटी अच्छा है, इसके से भी महंगा है वो।
कुछ कम नहीं क्या इसका?
सेवेंटी रुपीज
फिफ्टी में दे दो ना. कुठला कलर घ्यायचा आहे?
दीदीला कुठला आवडतो? पिंकच आवडतो ना? पिंक आहे ना?
हा घेऊ, खोल के देखू. हे बघा, असं येईल, त्याच्यावर हे स्पार्कल आहे ना.
हा घे, काय नाही तो
ये एक दो. Thank you.
कितीला?
पन्नास ला. पचास बोली मैं आपको. नहीं, बरोबर है, लो तो साठ ले लो अभी, लो साठ साठ बरोबर है.
कॅमेरा
तो उससे मेरा क्या फायदा?
चालू है भाई, पहला बोला है.
हाँ, फिर पचास में बोली, आप कुछ बोले ही नहीं, मैं ली.
अरे यूट्यूब पे डालने वाला
बेकार है भैया, मैं तो टूट गया, टूट गया मैं तो अब.
वाला है भाई, आ जाएगा नीचे का है, बिग लुक के नीचे ही है.
<laughs> साठ ले लो. हाँ, टेन रुपीज चेंज आहे का? दहा रुपये ये लो. Thank you.
कौन है ये लोग?
शेवटचा गुरुवार आहे. हम्म, छोटंसं कॅलेंडर बघा तुम्ही, कितीला आहे? वीस रुपयाला कॅलेंडर आहे.
शो पीस आहे ना?
पूर्ण दिले त्याच्यामध्ये. गर्दीमधून चालायला जी मजा आहे ना, ती मजा कुठेच नाहीये. मला तर गर्दीमधून चालायला खूप मजा येते आणि शॉपिंग करायला. गर्दीत शॉपिंग करायची मजा खूप वेगळीच असते. जे जे शॉपिंग करतात त्यांना माहिती आहे.
कसे आहे पाऊस?
लहान मुलींना हळदी कुंकूच्या दिवशी काही गिफ्ट करायचे आहेत, अं, तर आम्हाला हे पाऊच आवडले, तुम्ही बघू शकता.
जास्त घेणार तर कमी नाही करणार. हे किती वाले? वीस वाले. और ये ये तीस वाले. चल, झोपाचं झोपू.